अस्तंबा ऋषी महाराज की जय।
4000 फुटापेक्षा जास्त उंच असलेल्या सातपुड्यातील अस्तंबा शिखरावर हजारोंचा जनसागर उसळला. श्रद्धा आणि भक्तीचा भरला मेळा. 100पेक्षा अधिक किलोमीटर पायी तसेच अनवाणी येत भाविकांनी घेतले दर्शन. अस्तंबा यात्रेनिमित्त सातपुड्यात गुंजू लागला ताशे आणि डफचा आवाज. बडे बडे पत्थर पर रहने वाले बाबा की जय, अस्तंबा ऋषी की जय. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील अस्तंबा येथील अश्वत्थामा ऋषींची यात्रा दिवाळीनिमित्त भरत असते. सातपुड्याच्या पर्वतरांगेत समुद्र सपाटीपासून सुमारे 4000 फूटपेक्षा जास्त उंच असलेले अस्तंबा ऋषी यात्रेचे स्थान आहे. अति उंच असे शिखर सर करण्यासाठी अनेक किलोमीटर पायी चालून अनवाणी देखील भाविक येत असतात. महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेशच्या काही भागातून हजारो भाविक दर्शन घेतात. संपूर्ण यात्रेत लाखावर भाविक हजेरी लावत असतात. यात्रेदरम्यान दिवस रात्र भाविकांची गर्दी होत असते. अस्तंबा ऋषी यात्रा हे केवळ धार्मिक ठिकाण नसून आदिवासी संस्कृती आणि सातपुड्याच्या निसर्गाचे दर्शन घडवणारे एक महत्त्वपूर्ण केंद्र आहे. काही स्थानिक लोककथा आणि मान्यतानुसार महाभारतातील अश्वत्थामा हा शापामुळे भटकत असताना सातपुडा पर्वतरांगामध्ये, विशेषतः महाराष्ट्र गुजरात सीमेजवळील धडगाव तालुक्यातील सर्वात उंच असलेले शिखरावर स्थायिक झाले आणि नंतर त्यांचे नाव अस्तंबा ऋषी म्हणून रूढ झाले. सातपुड्याच्या पर्वतरांगेतील एका शिखरावर श्री अस्तंबा ऋषी महाराज धाम नावाचे ठिकाण आहे. शिखराच्या पायथ्याशी अस्तंबा गाव आहे. या ठिकाणी दिवाळीनिमित्त यात्रा भरत असते. पौराणिक कथानुसार अश्वत्थामा हा महाभारतातील वीर असून तो चिरंजीवी आहे आणि लोकमान्यतेनुसार त्याचा अपभ्रंश होऊन त्याचे नाव अस्तंबा ऋषी असे झाले आहे, ज्याची पूजा सातपुडा भागात केली जाते. पारंपरिक आणि अनेक वर्षापासून या ठिकाणी दिवाळीनिमित्त अश्वत्थामा ऋषींची यात्रा भरत असते. या यात्रेला भव्य असं स्वरूप प्राप्त झाले आहे. अस्तंबा गावाला जाण्यासाठी खडतर असा प्रवास आहे. रस्ता आहे मात्र नसल्यासारखा आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, त्यामुळे अनेक वाहनधारक भाविकांना कसरत करून वाहन आणावी लागत असतात. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष देऊन उच्च प्रतीचे काम करून बारमाही रस्ते करण्याची मागणी स्थानिक रहिवासी तसेच भाविकांनी केली आहे.
मेरा नाम है नितेश भगत सिंह वळवी. हम हमारे गांव से लगभग 80 किलोमीटर पैदल चल के आए हैं यात्रा करने के लिए. आज से 2 दिन हुए हमको और कल तीसरा दिन है. कल हम तलोदा में निकल जाएंगे. 40-50 लोग हैं यहाँ पे, बाबा के दर्शन करने आए हैं. हम 10-15 दिन की पालनी करते हैं और यहाँ आके बहुत सुकून मिलता है हमको.
नरसिया जान्या वळवी आणि ओंजो होये अस्तंबा ऋषी थानिक गोरा बामणी ने है. तहा ही जागे है सोनो जोडणारो, चांदी जोडणारे, पैसा जोडणारा आणि करहण जोडणारे. ही में हमू पुरान पुरा पुंजारपण वापरणारा ए आमू होये. सुरुवातीपासून डाई हाते मोहित गया, पण आज आमू परिहल फाश्या माहू कोई तापता.
30-35 वर्ष आमूच वापरे.
ते ही में एकदा पगार बंद होय तो पगार बी चालू होणारो. अना एकदा सुख दुखी में नेराय नाही ते नेराय बी मिळणारे.
माझे नाव रमेशभाई पटेल, लोही पिंपळोद, तालुका नंदुरबार इथून मी 15-20 वर्षापासून येतोय. परंतु इथं काही सुविधा नसल्याने, रस्ते कोणत्याही परिस्थितीत चांगले नसल्याने वाहनधारकांना फार त्रास होतो. आम्ही देवाच्या नावाने अष्टंबा ऋषी महाराज आम्हाला बोलवतो, पण फार अडचणीच्या रस्त्याने आम्हाला यावं लागतं. नाही, आज इतकी बिकट रस्ता असून सुद्धा आम्हाला काही आजपर्यंत घडलेलं नाही. पण माझी शासनाला एकच विनंती आहे की रस्त्याची सोय करायला हवी. तीन राज्यातनं लोक येतात, तर त्या लोकांना त्रास सहन फार करावा लागतो रस्त्याअभावी. तरी कृपा करून त्या अष्टंबा ऋषी महाराजांच्या आशीर्वादाने तुम्ही जर रस्ता केला तर तुमचंही भलं होईल आणि लोकांचंही भलं होईल.
नमस्कार, मी आज नंदुरबार जिल्ह्यातल्या सर्वात उंच असलेल्या धडगाव तालुक्यातील सातपुड्यातील धडगाव तालुक्यातील अष्टंबा या उंच अशा शिखरवर आलेलो आहे. आज धनत्रयोदशी निमित्त दिवाळीच्या या धनत्रयोदशी व दिवाळीपासून ही यात्रा सुरू होते. 4 ते 5 दिवस ही यात्रा या ठिकाणी सुरू असते आणि तीन राज्यातील गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या राज्यातील भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात. 4 ते 5 दिवस यात्रा मोठ्या उत्साहात होत असते. पहाडोवाले बाबा की जय, सिग्गरवाले बाबा की जय यासह विविध घोषणा देत युवक जल्लोषात या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी मोठ्या उत्साहाने खडतर प्रवास करीत समाधानाने युवक आपल्या भाविक आपल्या घरी जात असतात. या ठिकाणी मात्र सुविधांचा अभाव असल्याने नागरिकांकडनं किंवा भाविकांकडनं सांगण्यात येत आहे.